नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, जवळपास ऊसाला दोन महिने झाल्यानंतर सेकंडरी भेसळ डोस देणे गरजेची आवश्यकता असते आणि सेकंडरी डोस देत असताना मित्रांनो त्यामध्ये कोणती खते आवश्यक असतात आणि त्यांच्या कमतरतेमुळे कोणती खते आपल्याला ऊसाला आवश्यक असतात त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन कोणी आला असेल तर चॅनलवर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ऊसाला सेकंड डोस कोणता द्यावा याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, खोडवा ऊसाला सेकंडरी डोस देत असताना आपल्याला त्यातील फुटव्याची, वाढीची व तसेच त्याच्यातल्या चांगल्या प्रमाणात ग्रोथची आपल्याला आवश्यक असते. त्यामध्ये मित्रांनो ते पूर्णतः टिकून राहण्यासाठी कोणते कोणते बेसल डोस देणे आवश्यकता असते त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, दोन महिने झाल्यानंतर खोडवा ऊसाला सेकंडरी डो डोस देत असताना त्यामध्ये युरिया दोन बॅग प्रति एकरचं प्रमाण सांगतो मित्रांनो. त्याचबरोबर एम एम पी पोटॅश एक पन्नास के जी व तसेच त्याबरोबर दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या खोडव्या खुटाला जास्त फुटव्याची आवश्यकता असते, त्यामध्ये आपण इफको कंपनीचे सागरिका हे बॅग वापरू शकता व तसेच मॅग्नेशियम पंचवीस के जी इत्यादी आपण वापरू शकता. त्याचबरोबर बारा एकसष्ट जर आपण घेतलं तर चांगल्या प्रकारे अजून खोडव्याचा रिझल्ट आपल्याला फुटव्याचा पाहायला मिळेल. मित्रांनो, हे होते एकंदरीत ऊसाला सेकंडरी खोडवा ऊसाला सेकंडरी डोस आणि चांगल्या प्रकारे फुटवा पण आपल्याला पाहायला मिळेल आणि एक चांगल्या प्रकारे वाढ पाहायला मिळेल. या पद्धतीने हा आपला व्हिडिओ होता मित्रांनो. जर आपल्या कोणत्या काही शंका असेल तर आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.